Hello, welcome back to my channel. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला मग आज मस्त चमचमीत आणि झणझणीत डाळ मेथी भाजी रेसिपी मी घेऊन आली. ही भाजी खायला इतकी छान लागते, प्लस आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहे, कारण मेथी आपल्या आरोग्यासाठी किती चांगली आहे सगळ्यांना माहिती. चला मग ही भाजी आपण कराल पण अजिबात कडू लागणार नाही, गॅरंटी मी देते. चला मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी अर्धी डाळ तुरीची घेतलेली आहे आणि अर्धी बघू शकतात मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपली मेथी डाळ घेतलेली आहे बरं का. मग ते आपण आपल्याला भिजत ठेवायची, अर्धा तास एक तास आपण ठेवू शकतो. नंतर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, चटणी लाल चटणी घेतलेली आहे, मसाला सगळे प्रकारचे आपण आपल्या घरात जे मसाले असेल ते घ्यायचे, काळा मसाला घ्यायचा आहे घरगुती, नंतर आपण शाही एक मसाला घेतलेला आहे. आणि आपला बघू शकतात आपल्याला ही डाळ आहे ना शिजवून घ्यायची, मेथी डाळ बघा. त्याच्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची. बघू शकता ही भाजी तुम्ही अशा पद्धतीने कराल ना तुम्हाला बिलकुल ती कडू लागणार नाही आणि सगळे आपल्या आवडीने खातील. बघा अशा प्रकारे ही डाळ शिजवून घ्यायची. हे पाणी मात्र फेकायचं नाही. आपल्या घराचे ज्यांना डायबिटीस आहे त्याच्यासाठी पाणी अतिशय उपयुक्त आहे, त्यांनी हे पाणी जरूर प्यावे. नंतर आपली डाळ आहे ना एक दोन पाण्याने परत आपण व्यवस्थित आपण ही मेथी धुवून घ्यायची, नंतर त्याच्यातला कडूपणा निघून जाईल भरपूर. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ही डाळ अशी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. बघू शकता अशी गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायची. बघू शकता अशा प्रकारे. नंतर मी तेल टाकलेलं आहे. नंतर मी 2 कांदे घेतलेले, कांदे जास्त घ्यायचे, भाजीला खूप चव छान लागते. व्यवस्थित असे कांदे परतून घ्यायचे अशा प्रकारे. बघू शकता मी हिंग टाकलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी कराल ना आणि आपल्याला हिवाळा चालू आहे त्याच्यासाठी ही भाजी उपयुक्त खूप ठरते आपल्या सगळ्यांसाठी आणि अतिशय पौष्टिक बरं का. बघा अशा प्रकारे जे आपण वाटण तयार केलेलं होतं ना हे पण त्या कांद्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघा आपल्याला एक टमाटा घेतलेला आहे, टमाटा पण टाकायचा, खूप छान लागते ही भाजी. ही भाजी तुम्ही जरूर अशा प्रकारे करा मंडळी, तुम्हाला नक्की आवडणार. तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा अशा प्रकारे. तुम्ही माझी रेसिपी बघतात पण तुम्ही मला सबस्क्राईबच करत नाही मंडळी, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर मी बघा अर्धी वाटी ती भिजत घातलेली डाळ होती ना तुरीची ती टाकलेली आहे. नंतर आपली जी मेथी आपण मस्त फ्राय करून घेतलेली होती बघा अशा प्रकारे दोघं आपल्याला व्यवस्थित डाळ पण आणि मेथी पण आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. बघू शकतात. आणि बघा नंतर आपण मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकलेली, कोथिंबीर जास्त टाका, खूप छान लागते. नंतर मी 2 वाटे असं पाणी टाकलेलं आहे. ही भाजी ना अशी ग्रेव्हीमध्ये छान लागते, पातळ पण करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण अशी ग्रेव्हीमध्ये छान लागते. नंतर मी झाकण ठेवलेलं आहे आणि ही भाजी मस्त शिजवून घेतलेली. तूरची डाळ अशी जास्त शिजवायची नाही, तुरीची डाळ अशी दिसायला पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अशी भाजी अशी बघा किती छान तरण सुटलेलं अशी ह्या भाजीला. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही करा मंडळी, नक्की तुम्हाला आवडेल. ही भाजी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल नक्की मला शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.